स्वरचित कवितेचं नाव आहे आई खरा भगवंत. किती गावे गुणगान, किती करावा सन्मान, किती गावे गुणगान, किती करावा सन्मान, माऊलीच्या ममत्वाला साऱ्या जगाचा सलाम. निस्वार्थी जीवन असे करी स्वत्वाची होळी, निस्वार्थी जीवन असे करी स्वत्वाची होळी, बाळाच्या प्रगतीमध्ये शोधते सुखाची झोळी. दिनरात काळजीने संगोपन ती करते, दिनरात काळजीने संगोपन ती करते, काय केले किती केले न मोठेपणा सांगते. गोरा असो सावळा सुंदर असो कुरूप, गोरा असो सावळा सुंदर असो कुरूप, पोटच्या गोळ्यात दिसे तिला भगवंताचे रूप. सुखदुःखात सावली बाळावर तुझी राही, सुखदुःखात सावली बाळावर तुझी राही, जगात प्रेमाला तुझ्या कसलीच तोड नाही. माऊलीच्या प्रेमापुढे भगवंतही लहान, माऊलीच्या प्रेमापुढे भगवंतही लहान, विठोबाच्या गजराने गरजे माऊलीचे स्थान, गरजे माऊलीचे स्थान. धन्यवाद.